पाटील आपल्या तुमचं नाव लिहिणार आहे ना आता कसं काय मी गाय पण जाऊन डोन वाजी जाऊ अरे तुला गावात मन होत गे डो हो तसंच हा आता गाय दुप्पट आहे आपल्याला कस काय कडे हा डोन वाजेल कमी का मी बरं गाव भोकच्या तर किती गर्दी करतात बघ रे तुमचं कवा बघाल तो गोंधळच चालू नाही गोंधळ करीत राहतो नुसते कसं काय करायचं सरपंच इथं गावात ढोल वाजवायचा तिकडे काय घेऊन गेला घेऊन जाऊन हे तुझं कसं आहे त्या दिवशी पाण्याच्या टाकीत पावला होती जाऊन नाही सरपंच टाकीत साफ करू लावतो मी साफ करतो होत हे म्हणून सुद्धा आले पाणी पत्यात टाकीत काय मुतलाव काय की सगळं वास घाण यालाय अरे दलिंदर भोकाचे आत टाकीत कशाला उतरला सहा महिने झाला आंघोळ नाही तुला लोक

अरे तुम्ही कोण आला इथं लाव हलवाला बाबा तुम्ही असंच महाग केलंय सांगू नका बाबा तुम्ही इथं काय म्हणून आला बघून वासाला काय वास आला सकाळपासून उपाशी मारलोय मी वासाला म्हणून आला होत खाऊन घेतलं काय म्हटलं नाही हो हाय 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 खाऊन बसा तुम्ही बरं बरं इथं बघून पसून आला वास्याला अंगाचा तुमच्या बसाव का आता काही जेवाय देत नाही

जूँ, जूँ। का पेपर फेब्रो आलेला वान दिसा नाही गेला बाबा आम्हाला तुमचा मुदाम जेवण्यासाठी घाबरून टाकलं काही की मला जेवण्यासाठी खरं त्याला तसंच नाही जीव घालतो बाबा आनंदाने खा नंतर जा हा हा